नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण खूप मस्त आणि युनिक अशी रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे अळूचं फतफद. आपण अळूच्या वड्या तर नेहमीच खातो, पण अळूची अशी पातळ भाजी खूप कमी जणांना माहिती आहे. तर चला ही झटपट अशी होणारी आणि चविष्ट अशी रेसिपी बघूयात. पण हा, जर तुम्ही धनश्रीज किचनवरती नवीन असाल तर चमचमीत, झणझणीत आणि मस्त अशा रेसिपीजसाठी धनश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अळूचं फतफद करण्यासाठी मी इथे काही अळूंची पानं घेतलेली आहेत आणि ही पानं जी आहेत ती अगदी नॉर्मल आहेत, जी की बारा महिने आपल्याला मार्केटमध्ये मिळतात ती आहेत. काही म्हणजे अळूच्या फतफतासाठी किंवा भाजीसाठी पातळ अशी पानं असतात, ती पानं फक्त पावसाळ्यामध्येच भेटतात. मी ही पानं जी आपण वड्यांसाठी पण वापरतो ती घेतलेली आहेत, त्याच्यातून पण आपण भाजी करू शकतो, काही प्रॉब्लेम होत नाही. तर मी तीच पानं घेतलेली आहेत. आणि आता ही पानं जी आहेत ती आपल्याला थोडीशी कट वगैरे करून घ्यायची आहेत. तर सर्वात आधी आपण ह्यांची देठं काढून घेऊयात. तर ही देठं इथून अशी कट करून घ्यायची. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही देठंसुद्धा आपल्याला लागणार आहेत, ही टाकून द्यायची नाहीत, अजिबात टाकून नाही द्यायची. फक्त ही कशी वापरायची आहेत ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेनच. तर अशाच प्रकारे आपण ही देठं काढून घेऊयात. आणि आता आपल्याला पानांच्या मागची जी बाजू आहे, हा जो जाडसर भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. मोठ्या पानांच्या मागेच असं जाडसर असतं, ते आपल्याला थोडंसं कट करून असं घ्यायचं आहे. फक्त जी पानं कोवळी असतात त्यांचं नाही काढलं तरीही चालेल. त्याच्या शिरा फक्त आपण थोड्याशा कट करून घेऊ. त्यानंतर आता ही देठं, तर देठं जी आहेत ती खूप पौष्टिक असतात, त्यामुळे अळूच्या पानांची देठं आपल्याला टाकून द्यायची नाही आहेत. तर काय करायचं आहे, हे जे त्याच्यावरचं साल जे आहे ते असं आपल्याला या पद्धतीने काढायचं आहे.
हे साल यासाठी काढायचं की ते साल असताना जर का आपण शिजवल शिजवलं तर ते थोडंसं कच्चं राहतं आणि त्यासोबतच घशामध्ये खवखव होते. तर त्यासाठी हे से हे जे असं साल आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळ्या देठींची सालं आपण काढून घेऊयात. अगदी सहजरित्या असे हे साल निघतात. तर हे पहा, इथे मी सगळ्या देठींची सालं काढून घेतलेली आहेत आणि साल काढल्यानंतर ह्या देठी अशा प्रकारे अशा दिसतात. तर आता ही अळूची पानं आणि त्यासोबतच ह्या देठी हे दोन्ही आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे अळूची पानं आणि देठी मस्त स्वच्छ पाण्याने छान असं धुवून घेतलेले आहेत. हे स्वच्छ पाण्याने धुणं खूप गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावरची सगळी घाण वगैरे सगळं निघालं पाहिजे. त्यामुळे एक एक पान पूर्ण स्वच्छ असं धुवा आणि त्यानंतर आता आपल्याला अळूच्या पानांना बारीक असं कट करायचं आहे. तर ही खूप सोपी ट्रिक आहे. असं दुमडून घ्यायचं, सगळ्या बाजूंनी असं दुमडून घ्यायचं अळूच्या पानांना, एकावर एक असं मोठं मोठं पान ते छोटं पान असं एकावर ठेवून दुमडून घेऊन आता आपल्याला कट करायचं आहे. खूप शॉर्टकट अशी पद्धत आहे ही आणि लगेचच छान बारीक असं पानं कट होतात. तर तुम्ही इथे बघू शकता हे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण किती झटपट आणि छान बारीक अशी अळूची पानं कट करून घेतलेली आहेत. त्यासोबतच ह्या ज्या देठी आहेत त्यासुद्धा आपल्याला अशा बारीक बारीक कट करून घ्यायच्या आहेत. या देठींमध्ये चव असते आणि त्यासोबतच ह्या देठी खूप पौष्टिक असतात. ह्या देठींमुळेच आपलं अळूचं फतफतं अजूनच टेस्टी आणि चविष्ट असं होतं. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आपण अळूची पानं आणि त्याची देठं हे सगळं कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये हरभरा डाळ टाकूया. तर ही डाळ जी आहे ती मी चार तासासाठी भिजू घातली होती, भिजवून घेतलेली आहे म्हणजे लवकर शिजते. तर आता ही चणा डाळ पण आपण यामध्ये टाकूयात.
आणि त्यासोबतच शेंगदाणे भिजू घातले होते. शेंगदाणे आणि हरभरा डाळ हे दोन्हीही चार तासासाठी भिजू घातलं होतं, ते टाकूयात. त्यानंतर हिरवी मिरची मी इथे अशी कट करून घेतलेली आहे, ती टाकूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी जे आहे ते जास्त पण नाही टाकायचं आणि कमी पण नाही. जेवढं आपलं कुकरमध्ये बसलेलं आहे अळूची पानं, त्यानंतर शेंगदाणे, डाळ, हे त्याच्या लेवलपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे असे छोटे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. साहित्याच्या लेवलपर्यंत पाणी आलं की बास, तेवढंच पाणी आपल्याला लागणार आहे. आणि आता या कुकरच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अळूची पानं छान अशी शिजलेली आहेत. आणि आता विस्करच्या मदतीने मी हे थोडंसं मिक्स करून घेत आहे. त्यासोबतच तुम्ही इथे बघू शकता हरभरा डाळ पण एकदम छान अशी शिजलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत तीन चमचे बेसन. तर बेसनाने आपलं जे अळूचं फतफद आहे ते छान असं मिळून येतं, भाजी मस्त अशी होते, मिळून येते आणि थोडासा घट्टपणा येतो त्याला. तर बेसन टाकून छान असं विस्करच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे रवीनी जरी घुसळलं तरीही चालेल. तर चला आता आपण फोडणी टाकायला घेऊयात. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, साधारण तीन चमचे तेल आपल्याला पाहिजे. तेल गरम झालं की यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मोहरी. तर इथे मी जो चमचा वापरते तो छोटा चमचा आहे, तुम्ही जर का मोठा चमचा वापरत असाल तर एकच चमचा टाका. आणि मोहरी थोडीशी तडतडली की मग यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे. तर ही जिरे मोहरीची फोडणी आपल्याला छान खमंग अशी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मंद आचेवरती, म्हणजे अगदी लो हवी, मंद आचेवरती ही आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. जिरे मोहरी थोडेसे तडतडले की त्यानंतर आपण टाकूयात लसूण. आणि लसूण पण आपल्याला छान खमंग होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. मंद आचेवरती छान अशी खमंग अशी आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात दहा बारा कढीपत्त्याची पानं, ही पण छान भाजून घेऊयात. छान मस्त उभ्या अशा कट केलेल्या मिरच्या टाकून घेऊयात. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घेऊ शकता. मी इथे तिखटवाल्याच मिरच्या यूज केलेल्या आहेत. आता हे सगळं छान खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपण टाकूयात कोथिंबीर. कोथिंबीर आपण फोडणी देतानाच टाकतोय, कारण की फोडणीमध्ये कोथिंबीरचा स्वाद खूप छान येतो आणि मग ते पूर्ण आपल्या भाजीला खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर थोडीशी हळद आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये आपण जे सगळं शिजवलेलं आहे कुकरमध्ये ते टाकूयात. वाव, सुगंध तर खरंच खूप छान येतोय. लसूण, मिरची, कोथिंबीर, खमंग असा सुगंध येतोय. आणि आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता हे थोडंसं घट्ट आहे म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी किती टाकायचं हे सगळं तुमच्यावरती आहे. तुम्हाला भाजी कशी हवी आहे, जास्त पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे, त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अळूच्या भाजीमधला खवखवपणा जाण्यासाठी आपण यामध्ये टाकतोय चिंचेचं कोळ. तर चिंचेचा कोळ कसा काढायचा, तर एकदम इझी आहे. चिंच अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजू घालायची आणि मग त्याचा गर काढून घ्यायचा. त्यासोबतच मी इथे टाकत आहे दोन चमचे गूळ. तर गूळ जो आहे तो तुम्ही स्किप पण करू शकता, पण या भाजीमध्ये आंबट, गोड, तिखट या तिन्ही चवी यायला हव्यात आणि आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकलेला आहे, त्यामुळे थोडासाच गूळ आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर मी इथे दोन चमचे गूळ टाकलेला आहे. तुम्ही एक चमचा गूळ टाकलात तरीही चालेल किंवा नाही टाकलात तरीही चालेल. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ आणि एक उकळी काढून घेऊयात आणि त्यानंतर आपलं अळूचं फतफतं तयार आहे.
तर इथे एक उकळी आलेली आहे आणि आपलं अळूचं फतफद तयार आहे. वाव, कन्सिस्टन्सी पण किती मस्त आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता सर्व करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे छान मस्त असा एक मातीचा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण हे अळूचं फतफद सर्व करूया. ओके, तर इथे आपलं अळूचं फतफद तयार आहे आणि दिसायला पण किती छान दिसतंय आणि आपण तो बाउल घेतलेला आहे त्यामुळे त्यामध्ये तर अजून जास्तच छान दिसतंय. तर त्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट अशी आहे. आणि ही कन्सिस्टन्सी तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर का अजून पातळ हवं असेल, घट्ट हवं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. टेस्टला अगदी सुपर्ब असं झालेलं आहे, झटपट होणारी रेसिपी आहे आणि त्यासोबतच आता थंडीच्या दिवसात तर ही रेसिपी अगदी छान अशी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर जावा लगेचच सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.